उदगीर टोळक्याकडून भर रस्त्यावर मारहाण,मारहाणीत दोघे तरुण जण जखमी. उदगीर शहरातील जळकोट रोडवर टोळक्याकडून दोघा तरुणास दगडाने मारहाण करून जखमी केल्याची घटना बावीस मार्च रोजी शनिवारी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास घडली आहे. सूत्रांनी दिलेली माहिती अशी की जळकोट रोडवर विनाकारण टोळक्याने दोघा तरुणांना दगडाने मारहाण केली. या मारहाणीत दोघे तरुण जखमी झाले असून तरुणावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. संगम बिरादार वय चोवीस वर्ष, कृष्णा कणकुरे वय बावीस वर्ष, दोघेही राहणार नावंदी, तालुका उदगीर. या दोघांना मारहाण करण्यात आल्याची माहिती तेवीस मार्च रोजी रविवारी सकाळी दहा वाजता सूत्रांनी दिली आहे.
विनाकारण आमच्या लेकराला झाडू ते तरी मारल्या आणि बॅगमध्ये पैसे होते वीस हजार रुपये, ते काढून घेतले आणि थोडं सगळं हे केलं, मारलं.
तर कोण कोण होतं मुलं माहीत आहे का तुम्हाला?
मुलं आता गेला तर होस आल्यावर कळलं आता.
काय दुश्मनी होती त्यांची तुमची पोराशी?
नाही ना होती. तर काय होतं ते उद्या बघायचं.